विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज लोनवळा या ठिकाणी आलो. या ठिकाणी युजुटेक कंपनीचे CMD Nilesh Khedekar साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय आहे साहेब युजुटेक कंपनी?
एड्युटेक असा एक एडटेक प्लॅटफॉर्म आहे जो एज्युकेशन सिस्टीमला युनिफॉर्म करतो आहे. म्हणजे आमच्याकडे अशा स्मार्ट बुक्स आहेत ज्याच्यामध्ये best of the best teacher in the country हे तुमच्या मुलांना तुमच्या घरी बसून इझिली ॲक्सेसेबल आहेत एक सिम्पल QR कोडच्या फॉर्मॅटमध्ये. आणि ह्याच्यामुळं शहरातला आणि ग्रामीण भागातला जो काही एक शिक्षणाचा गॅप आहे क्वालिटी एज्युकेशनचा, तो पूर्णपणे मिटला आहे. तर तेच एका ग्रामीण भागामध्ये, एका गावामध्ये बसलेल्या विद्यार्थ्याला तोच एज्युकेशन कंटेंट ॲक्सेस मिळू शकतो जो दिल्लीमध्ये एखाद्या टॉप स्कूलमध्ये अभ्यास करतो.
तर ही जी एज्युकेशन जी आहे, ही कशा पद्धतीने आपण म्हणजे विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचं काम होतं?
आमची अशी एक प्रामाणिक प्रयत्न आहे की ह्या कंट्रीमध्ये जेवढ्या लोकांना क्वालिटी एज्युकेशनचा ॲक्सेस नाही इझिली, मोस्ट ऑफ it ग्रामीण भागामध्ये पण आहे, शहरी भागामध्ये पण आहे, जे आर्थिक निकषाच्या पातळीच्या खाली आहे, तर त्यांच्या मुलांपर्यंत जर आपल्याला उच्च दर्जाचे शिक्षण पोहोचवायचं आहे, तर आम्ही खूप सोपी सिम्पल बुक बनवलेली आहे, जी किंमत दिवसाला 2 रुपयापेक्षा पण कमी आहे. आणि तेवढ्या चांगल्या किमतीमध्ये तुमच्या मुलांना असा एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि असा एक ॲक्सेस मिळतो आहे अशा शिक्षण पद्धतीचा, तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून बेटर काय असेल? तर त्यांना पोचवायचा मार्ग खूप सोपा आहे. आम्ही पालकांनाच संधी दिलेली आहे की त्यांनी त्यांच्या मुलाचं शिक्षण फ्री करू शकतील. त्यांनी जास्तीत जास्त पालकांपर्यंत हे पोचवावं आणि त्यांच्या स्वतःच्या बुक्सवरती कॅशबॅक मिळवून व आपल्या ॲपमध्ये त्यांच्या स्वतःला पण काही ना काही ते त्यामध्ये रेम्युनरेशन मिळू शकतं.
तर आणखी जी विद्यार्थ्याला कशा पद्धतीने याच्यामध्ये म्हणजे लाभ घेता येईल आणि कसा पुढील त्यांना म्हणजे ऑब्झर्व करता येईल?
त्या नुसत्या बुक्स नाही, ही सिस्टीम म्हणजे एक प्रॉपर प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये आपण त्यांचे प्रश्न उत्तरं सोडवतो. प्रत्येक विषयांमध्ये जवळपास त्यांना 40-50 प्रश्न आहेत. तो प्रत्येक चॅप्टरवरती तेवढं आपण त्यांना प्रश्नांचं डायरेक्ट 24 आवर टीचर्सचा व्हिडिओ सपोर्टमध्ये व्हिडिओज आहेत प्रत्येक QR कोडमध्ये. प्लस अलॉंग विथ that एक लाईव्ह टेस्ट सिरीज आहे, लाईव्ह क्विज मॉड्यूल आहे, ज्याच्यामध्ये त्यांना एक अर्निंग अपॉर्च्युनिटी पण आहे. किड्सला पण आम्ही प्राइजेस देतो, प्रत्येक चॅप्टरवरती क्विज घेतो. अशा पद्धतीने भरपूर त्याच्यामध्ये it's a full package ज्याच्यामध्ये अख्ख्या वर्षाचं शिक्षण त्यांचं कम्प्लीट होतं.
खरोखर आत्ता सरांनी सांगितलं होतं की यामध्ये भगवद्गीता पण या ठिकाणी त्यांच्याकडून येत आहे. खरोखर आज या शासनाने पण भगवद्गीता असेल, मनाचे श्लोक पण त्यांनी शिक्षणामध्ये आणण्याचं ठरवलेलं आहे. याचं आपलं म्हणजे कसं शासनाने आपलं हे काही हे झालेलं आहे का?
नाही, असं शासनाच्या ह्याच्या अकॉर्डिंग नाही, पण भगवद्गीता मला असं वाटतं की एक वे ऑफ लाईफ आणि एक अशी बुक आहे की जी सगळ्यांनी समजली पाहिजे, वाचली पाहिजे, पण त्याच्यासाठी एक ऑर्गनाइज टीचिंग फॉर्मॅटमध्ये ती आली नव्हती. We are the first company who have come up with a QR based video format of Bhagavad Gita आणि त्याचं कॉपीराईट पण आत्ता आमचं परवाच सिक्युअर झालेलं आहे. So we'll be probably the only company ज्यांच्याकडे असं काही फॉर्मॅट असेल भगवद्गीताचा. आणि आमची इच्छा आहे की ती प्रत्येक मुलांपर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचावी. प्रत्येकाकडे ऑलरेडी भगवद्गीता आहे, पण त्यांना ती समजत नाही आहे किंवा त्यांना ती वाचायला तेवढी सोपी जात नाही. तर नक्कीच आपल्या QR code फॉर्मॅटमधल्या ज्या भगवद्गीता आहेत ती खूप इझिली समजून जातात.
खरोखर आता या ठिकाणी सरांनी सांगितलेलं आहे की भगवद्गीता ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत गेली तर त्यांना संस्कार लागतील. हा महत्त्वाचा विषय आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, लोनवळा.